ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक नवीन वर्षात होतीये. सन दोन हजार सव्वीसच्या प्रारंभी सांगलीचे नवे कारभारी कोण असतील हे निश्चित झालेलं असेल. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकतीस जानेवारी पूर्वी कारभार महापौरांच्या हाती गेलेला असेल आणि गेल्या तीन वर्षाहून अधिक काळ इथे असलेला प्रशासक राज्य संपुष्टात येईल. सांगली महापालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाला राखता येईल का, हा सध्याचा कळीचा मुद्दा आहे. गेल्या निवडणुकीत या महापालिकेत एकेचाळीस जागा जिंकत भाजपानं ऐतिहासिक विजय मिळवला होता. वसंतदादा पाटील यांच्या सांगलीतील महापालिकेची सत्ता मिळवणं हे भाजपसाठी स्वप्न होते, ते साकार झाले होते. अडीच वर्षानंतर दगाफटका झाली आणि भाजपाच्या हातून महापौरपद गेलं, हेही काही भाजपवासियांच्या कृपेमुळेच. मात्र सत्ता भाजपने भाजपाला हवी तशीच राबवली. त्यानंतरच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फूट असेल, महायुतीची नवी जुळणी असेल, काँग्रेसला धक्का देत श्रीमती जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांनी केलेला भाजप प्रवेश असेल, सारेच पत्ते भाजपची ताकद वाढवणारे ठरले आहेत. आधी महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला केंद्रस्थानी ठेवून मांडणी केली जायची, ती आता भाजपाला केंद्रस्थानी ठेवून करावी लागते, कारण भाजप तेवढा बलवान आणि सक्षम झालाय. काँग्रेसची ताकद क्षीण झाली आहे हे नाकारता येणार नाही. जयंतराव पाटील यांच्यासारखा मातब्बर ने नेता खमकेपणाने उभा असला तरी या क्षेत्रातील त्यांचे बिणीचे शिदा शिलेदार हाती कमळ घेऊन फिरतायत. परिणामी महाविकास आघाडीच्या बाहूतील बळ कमी झालंय, हे वास्तव आहे. ही निवडणूक खूप वेगळी असणार आहे. या निवडणुकीत भाजपला सत्तेची संधी सर्वाधिक आहे हे कुणीही नाकारणार नाही. परंतु भाजपाची प्रचंड मोठी अडचण झाली आहे हेही लपून राहिलेलं नाही. पूर्वी या जिल्ह्यात कदमांचा गट आणि पाटलांचा गट अशी चर्चा व्हायची. आता गाडगिळांचा गट आणि इनामदारांचा गट अशी चर्चा होतीये. राजकारण कूस बदलतंय म्हणजे नेमकं काय होतं याचं हे उदाहरण म्हणून पाहता येईल. शेटजी भटजींचा पक्ष म्हणून भाजपाला हिणवलं जात होतं.
बणियांची पार्टी म्हणून तिकडे ढुंकून पाहिलं जात नव्हतं. आता परिस्थिती अगदी उलटी झाली आहे. भाजपमध्ये जाणार नाही तो आळशी अशी परिस्थिती आहे. जिल्ह्याचा विचार केला तर अण्णा डांगे यांच्यापासून ते वैभव पाटील, जयश्री पाटील, पृथ्वीराज पाटील अशी कितीतरी मोठी नावे घेता येत आहेत. हे करून भाजप बलवान झाले हे खरं, मात्र या भरती प्रक्रियेनं भाजपमधील अंतर्गत संघर्ष देखील वाढलाय. भाजपमध्ये प्रचंड गटबाजी सुरू झाली आहे. एका अर्थानं भाजपची काँग्रेस झाली आहे. सत्तेसोबत येणारी सगळी दुखणी आता भाजपाला लागली आहेत. पार्टी विथ डिफरन्स हा फलक भाजपानं कधीच कोपऱ्यात फेकून दिलाय. आइए आपका गीत गारवा हे प्रत्येकाला म्हटलं जातंय. देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो, असा सूर प्रत्येक नव्या येणाऱ्या नेत्यासमोर आळवला जातोय. तोही मग नाना करते प्यार भाजप से कर बैठे असा प्रतिसूर लावताना दिसतोय. आणि या गीत गायनात निष्ठावंतांची मात्र पार गळचेपी होतीये. त्यांची जागा भल्या मोठ्या व्यासपीठावर नाचणाऱ्या नृत्य समूहात एका कोपऱ्यात गेली आहे. त्यातील काही तर कॅमेऱ्यात दिसतच नाहीत. गर्दीत चेहरे हरवून गेले आहेत. बोलता येत नाही आणि सहनही होत नाही अशी अवस्था निष्ठावंत रडकुंडीला आलेत असं दिसतंय. आणि याचसाठी हा केला अट्टाहास असा प्रश्न तो स्वतःला विचारतोय. आपली फसगत झाली ही भावना त्याच्या मनात बळावली आहे. कित्येक वर्षापासून ही मंडळी पद आणि सन्मानाची भुकेली आहेत. ती पक्षासाठी काम करतायत, प्रचारात पुढे, राबण्यात पुढे, आणि संधी आली की आयत्या बिळात नागोबा फणा काढून बसतोय. निष्ठावंतांना मग फक्त सतरंजा उचलायच्या का या प्रश्नानं सारच काही अस्वस्थ झालंय. या अस्वस्थांमध्ये स्वतः आमदार सुधीरदादा गाडगीळ आहेत, चाणक्य म्हणून घेणारे शेखर इनामदारही आहेत, पृथ्वीराज भैया पवार आहेत, नीता केळकर, मकरंद देशपांडे तर आहेतच. या सर्वांना चिंता आहे ती महापालिकेतील जागा वाटपात निष्ठावंतांचे स्थान काय असेल याची. ज्यांनी भाजपाशी गद्दारी केली त्यांनी आता डाव मांडलाय आठ आठ जागांचा निवडणुकीसाठी. मग निष्ठावंतांचं घडणार काय? महापालिकेच्या जागा आहेत अठ्याहत्तर, त्यात भाजपानं याआधी जिंकलेल्या जागा आहेत एकेचाळीस, अधिक पाठिंबा दिलेला दोन, म्हणजे एकूण बळसंख्या त्रेचाळीस. श्रीमती जयश्री पाटील काँग्रेसमध्ये असताना त्यांनी जिंकल्या होत्या बावीस जागा. त्या म्हणतात मला तेवढ्या जागा हव्याच आहेत. भाजप म्हणते की जे लोक जिंकले आहेत ते सारेच कुठे तुमच्यासोबत आहेत, त्यातील फक्त सहा तुमच्यासोबत, तेवढा जागा घ्या आणि गप्प बसा. मग लगेच जयश्रीताईंच्या गटात अस्वस्थता निर्माण होते. हळूच बातमी पेरली जाते की ताई पुन्हा काँग्रेसमध्ये जाणार. आता हसावं की रडावं? ताई मुळात भाजपमध्ये आल्या त्या बँकेची प्रकरणे निस्तारायसाठी. ती प्रकरणे आता संपत आली आहेत असं कळतंय.
ताईंच्या नातलगांनाही या तडजोडीचा फायदा झाल्याचा बातम्या कोण पेरतंय कोणास ठाऊक. आता ताई भाजपमध्ये हे उपकार मानून शांत राहतात की मदन भाऊंसारखा करारीबाणा दाखवतात, हा पेच त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडे आहे. या गर्दीची धास्ती भाजप सांगलीतील सर्वात शक्तिमान नेते आमदार सुधीर गाडगीळ यांना वाटते, हे महत्वाचे आहे. त्यामुळेच त्यांनी लेटर बॉम्ब टाकला आणि मी निष्ठावंतांसाठी लढणार असा निर्धार केला. त्यांनी एका अर्थाने मदनभाऊ गटाचे लाड करू नका नुसतेच असा इशाराच पालकमंत्री चंद्रकांत दादांना दिलाय. तेच मिरजेत सुरेश खाडे यांनी केलेलं दिसतंय. चंद्रकांत दादांची खाडे भाऊ अंतर राखूनच वागत आलेत. चंद्रकांत दादा मिरजेच्या हद्दीत फार ढवळाढवळ करत नाहीत. हा संघर्ष वेगळाच विषय आहे. त्या संघर्षाला वेगळे वळण लागणार आहेच, कारण सुरेश आवटींसारख्या नेत्याच्या स्वतः आघाडीची नोंदणी करून घेतली आहे. ते भाजपाला आव्हान देऊ शकतात. मिरज पॅटर्न पुन्हा एकदा जन्माला येऊ शकतो. इकडे सांगलीत प्रचंड अस्वस्थता आहे आणि मिरजेत आवटींनी आपली नोंदणी करून पक्षाची सरळ सरळ भाजपाला ब्लॅकमेल करणार आहेत असं बोललं जातं. गेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारीची आस लावून बसलेल्या शेखर इनामदार यांना भाजपनं चकवा दिलाय. त्यामुळे ते तीव्र नाराज झाले होते. त्यांची समजूत काढायला पालकमंत्र्याला स्वतः जावं लागलं. ते गेले, समजूत निघाली, मात्र गाडगीळ विरुद्ध इनामदार संघर्षाची ठिणगी मात्र पडली आहे. तो संघर्ष आता तीव्र स्वरूपात झालाय. इनामदारांना कॉर्नर करून गाडगीळांना गाडगीळांनी बराच डाव साधला असं बोललं जातंय. इनामदारांच्या गटाला शह देता येईल असे नवे मोहरे दादांनी पटावर आणून ठेवलेत. उदाहरणार्थ मनोज सलगर यांचे प्रभाग अकरामध्ये येणे हा इनामदारांना धक्का होता. शहराच्या राजकारणात इनामदार आता केंद्रस्थानी राहिले नाहीत असं जाणकार सांगतात. पूर्वी गाडगीळ आमदार असले तरी कारभारी इनामदार होते. आता ती स्थिती राहिली नाही. या गंभीर अवस्थेत इनामदारांना हात दिलाय तो चंद्रकांत दादा पाटलांनी. इनामदारांना महापालिका निवडणूक प्रमुखपद देऊन त्यांना पुन्हा रिंगणात मध्यभागी येण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात तो गाडगीळ, पृथ्वीराज पवार, दिनकर पाटील, नितीन शिंदे आदी मंडळींना रुचलेला काही दिसत नाही. जयश्रीताईंना इनामदार झाले काय आणि गाडगीळ झाले काय फरक पडत नाही. पृथ्वीराज बाबा पाटील यांना या गर्दीत आपलं स्थान काय याचा अजून थांगपत्ताच लागला नाही. इनामदार या संधीचा फायदा उठवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. ते या पदाचा वापर करून महापालिकेचे कारभारी बनू पाहतील. त्यांना गाडगीळ गट आव्हान देतोय. गाडगीळ यांना स्वतःचा गट बांधायला त्यासाठीच त्यांनी सुरुवात केली आहे. पृथ्वीराज पवार, दिनकर पाटील अशी मंडळी त्यांच्या सोबत दिसतीये. इनामदारांचे बिनीचे शिलादार सध्या संकटांचा सामना करतायत असं बोललं जातं. त्यामुळे इनामदारांकडे हुकमी एक्के राहिले नाहीत.
ती त्यांच्यासाठी चिंतेची बाब आहे. या गदारोळात गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या अनेक इच्छुकांनी नेत्यांची जी हुजरेगिरी करू पाहतायत ते करतायतच. एकीकडं असं असताना नेत्यांच्याच मर्जीतल्या उमेदवारांना तिकीट फिक्स झाल्याचीही चर्चा बोलली जाते. सर्किट हाऊस, घरी किंवा बाहेर कुणाच्या तर फार्म हाऊसवर मीटिंग्स होत आहेत. वरनं नेत्यांचे आदेश येत आहेत की दहा सीट्स मला हव्यात, ही माझी फिक्स सीट्स आहेत. परंतु एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे जे एकनिष्ठावंत कार्यकर्ते आहेत, गेले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष भाजपात प्रामाणिक आहेत, त्यांना तिकीटं मिळणार नाहीत का? नव्यानं आत्ताच राजकारणाची धुरा हाती घेतलेल्यांना जर तिकीटं मिळत असतील तर खरंच याला राजकारण म्हणतात काय? आणि या राजकारणाचं खरंच नागरिकांवर काय परिणाम होईल हे देखील भाजप श्रेष्ठींनी विचार करावा. नमस्कार, आपण पाहत होता Tee Cha Jaagar news आणि मी sharvaripawar.